एका दाट हिरव्यागार जंगलात मोठा हत्ती गणू आणि रंगीत मोर पिंकी राहत होते. गणू खूप बलवान पण शांत स्वभावाचा होता, तर पिंकी नेहमी नाचून जंगलात रंग भरायची. एका दिवशी जंगलात जोरदार पाऊस सुरू झाला. वादळासारखा वारा सुटला आणि सर्व झाडं हलायला लागली. छोट्या प्राण्यांची घरटी पावसात वाहून जाण्याची भीती होती. सगळे प्राणी घाबरले होती. पिंकीने चिंताग्रस्त आवाजात गणूला सांगितलं, "गणू, आपल्याला छोट्या प्राण्यांना वाचवायला हवं. त्यांच्या घरटी तुटत आहेत." गणू म्हणाला, "हो पिंकी, मी माझ्या मजबूत सोंडेने झाडं आधारून धरतो. तू बाकी प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जा." गणूने आपली सोंड वापरून झाडांच्या जाड फांद्या धरल्या, ज्यामुळे घरटी पावसात कोसळली नाहीत. पिंकीने आपल्या मधुर आवाजात ओरडून सगळ्या पक्ष्यांना आणि छोट्या प्राण्यांना सुरक्षित गुहेकडे नेलं. पाऊस थांबल्यावर सगळे प्राणी आनंदाने ओरडले, "गणू आणि पिंकी जिंदाबाद!" गणू आणि पिंकी एकमेकांकडे हसून म्हणाले, "मैत्री म्हणजे एकमेकांना संकटातून वाचवणं, मग ती ताकद असो की चतुराई." शिकवण: आपल्याकडे वेगवेगळी ताकद आणि कला असते. एकत्र काम केलं तर कोणतंही संकट टाळता येतं.